आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे डाळिंबाचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
51, 2200, 51, 2300, 51, 2400, 51, 2500, 2500 रुपये, 51, 2600, 51, 2700 रुपये, 2700 रुपये पप्पू. 1100, 1200 रुपये, 1300, 1400, 1500 रुपये, 1600, 1700 रुपये, 1800, 1900, 2000 रुपये, 2051, 2100, 2200 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये LG. 1000, 1100, 51, 1200, 51, 1300, 51, 1400, 51, 1500, 15, 51, 1600 रुपये, 1600 रुपये LG. 1200 रुपये, 1210, 20, 30, 40, 1250, 1260, 1300 रुपये, 1300 रुपये LG. 400 रुपये, 51, 500, 10, 51, 61, 71, 600, 51, 700, 710, 51, 800 रुपये, 800, 800 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 850, 900 रुपये, 900 रुपये SL. 1600 रुपये, 2000, 2100, 2200, 2300, 2400, 2400, 2500 रुपये, 2600, 2700, 2800, 2900, 3000 रुपये, 3050, 3100, 51, 3200, 51, 3100, 3151, 3500 रुपये SL. 2000 रुपये, 2100, 2200 रुपये, 51, 2300, 51, 2400 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये SL. 2000 रुपये, 2000, 2010, 51, 61, 71, 2100, 51, 2200 रुपये, 2210, 20, 30, 40, 2250, 2250 रुपये, 2300 रुपये, 2300 रुपये SL. 1000 रुपये, 1000, 1100, 51, 61, 71, 1200, 12, 51, 1300, 13, 51, 1500 रुपये, 1500 रुपये AB.
बोला. 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000, 1100 रुपये एस.
बोला.
600 रुपये, 700 रुपये, 51, 800, 51, 900, 1000 रुपये, एक 18, 1900, 2000, 2100, 2200, 2300, 2400, 2500, 51, 2600, 51, 2700, 2751, 2800, 2900, 3000 रुपये, 3000 रुपये पप्पू. 1500 रुपये, 1600 रुपये, 1700 रुपये, 1800 रुपये, 1900 रुपये, 2000, 2100 रुपये, 2100 रुपये पप्पू. बोला. 1000 रुपये, 1100 रुपये, 51 रुपये, 1200 रुपये, 51, 1300, 51, 1400, 10, 51, 1500, 51, 1600 रुपये, 1651, 1700 रुपये अमोल. 1000 रुपये, 1051, 61, 71, 1100, 10, 51, 1200 रुपये, 51 रुपये, 1300 रुपये, 1350, 60, 70, 75, 1400 रुपये, 1400 रुपये अमोल. 500 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 51 रुपये, 800 रुपये, 10, 51, 900, 1000 रुपये, 1000 रुपये एस मार्का. 500 रुपये, 51 रुपये, 600, 51, 700 रुपये, 51, 800 रुपये, 51, 900, 1000 रुपये, 1000 रुपये SK.